सांगलीमधील हॅग ऑन कॅफेच्या चालकाला अटक. 100 फुटी रोडवर असणाऱ्या हॅग ऑन कॅफेमध्ये घडलेला प्रकारानंतर सदर कॅफेचे चालक अनिकेत प्रताप घाडगे, व्यवसाय कॅफे चालक, राहणार अशोक स्फूर्ती बंगला, रामकृष्ण परमहंस सोसायटी, 100 फुटी रोड, सांगली याने त्यांचे हॅग ऑन कॅफेमध्ये अपराध करण्याकरिता सुकर व्हावे यासाठी कॅफेमध्ये ग्राहक हे दुसऱ्याला दिसू नयेत यासाठी पडदे लावून गुन्हा करण्यास जागा उपलब्ध करून सहाय्य केले म्हणून त्या सदर गुन्ह्यात आरोपी करण्यात आले असून त्यास सदर गुन्ह्याचे तपासकामी आज रोजी अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे.